घर बांधण्यासाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांचे दालन Jyotirling tiles ceramics and traders, Sai Mandir Chowk, Kalamba. Mobile number आठ दोन तीन सात सहा दोन एक सहा दोन एक.
नमस्कार, Kolhapur Breaking मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, आपल्याला माहितच आहे की आपण अ, कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतोय आणि या कार्यक्रम कार्यक्रमाचं नाव आहे महापालिकेचे शिलेदार. आज आपले शिलेदार आहेत प्रभाग क्रमांक वीस मधील अ, ज्यांची ओळख जे उद्योजक, यशस्वी उद्योजक म्हणून आहे, तसेच त्यांनी आपल्या अ, समाजकार्यातून एक वेगळा ठसा उमटवलेला आहे, असे माझे मित्र योगेश ओटवकर साहेब आता माझ्या माझ्यासोबत आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
साहेब, आपण एक यशस्वी उद्योजक म्हणून आता अ, वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. त्याचबरोबर आपण समाजकार्यातून वेगळा ठसा देखील उमटवलेला आहे. याबद्दल काय सांगाल किंवा आपला परिचय आमच्या प्रेक्षकांना करून द्यावा.
नक्कीच. नमस्कार, मी योगेश सुनील ओटवकर. मी राहणार Balavadhoot Nagar, Phulewadi ring road, Phulewadi ring रोडमध्ये. मी इथं साधारण वास्तव्य माझं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून आम्ही इथले रहिवासी आहे. म्हणजे थोडक्यात म्हणायला गेला तर लहानपण म्हणजे दहावी नंतर बऱ्यापैकी आम्ही इकडे राहायला आलो. पूर्वी शिवाजी पेठेत होतो. इकडं आल्यानंतर इथं उपनगर आहे ती आपली सगळ्यांची, त्याच्यामुळे तुरळक वस्ती असायची. त्याच्यातून आपण बऱ्यापैकी मित्र वगैरे जमून चांगल्या पद्धतीने आपण इथं एक रहिवासी म्हणून आलो. त्याच्यामुळं दुसरी गोष्ट, बालावधूत नगरमध्ये मी जे राहायला आहे तर आमच्या इथे एक संयुक्त बालावधूत मित्र मंडळ म्हणून आपलं एक मंडळ आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही सगळी एकत्र एक संयुक्त म्हणून चार पाच कॉलन्या एकत्र करून तिथं गणेशोत्सव वगैरे एकत्र चालू केला आम्ही. त्याच्यामध्ये व्यवसायाचं जर म्हणायला गेला तर मी स्वतः सोनार आहे, ओबीसी प्रवर्गामध्ये मोडतोय मी स्वतः. दुसरी गोष्ट, माझा जो व्यवसाय आहे तो काजू प्रोसेसिंग युनिट आहे, म्हणजे नॅचरल प्रक्रिया फळावर आपण करतोय. दोन हजार पाच सालापासून माझी त्याच्यामध्ये काम करायची चालू आहे. मी पूर्वी छोट्या प्रमाणात करतो खूप, म्हणजे माझ्या ह्या राहत्या घरी मी वरच्या मजल्यावर करतो.
चालू आहे.
तिथून पुढे आपलं प्रभाग क्रमांक ऐंशी जिथं डायना कॅसल आहे तिथं माझी काजू फॅक्टरी होती. तिथं पण स्मॉल केज इंडस्ट्रीजमध्ये मी चांगल्या पद्धतीने होतो. जसजसं आपल्या काजूची क्वालिटी चांगली वाटायला लागली तस तसं माझी मागणी वाढायला लागली आणि मागणी वाढत वाढत ती बऱ्यापैकी राज्यापुरती सीमित न होता जवळपास चार पाच राज्यामध्ये आता त्याचा माल जातोय.
वा
त्याच्यासाठी मला युनिट मोठं करावं लागलं आणि ते आता सध्या माझं युनिट आहे ते हळदी कांडगाव या गावी माझं आहे. चांगल्या पद्धतीने तिथं माझं काम चालू आहे काजूचं.
वा. तर अ, तुम्ही यशस्वी उद्योजक म्हणून आता तुमची यशस्वी वाटचाल चालूच आहे. तर तुम्ही समाजकार्यातून अ, बराचसा असा वेगळा ठसा उमटवला आहे आणि आता प्रभाग क्रमांक वीस मधून भाजपचे भाजपकडून तुमचं नाव प्रबळ उमेदवार म्हणून पुढे येतंय, तर याबद्दल काय सांगाल?
जसं तुम्ही म्हणताय की भाजपकडून आपण प्रबळ उमेदवार आहे, याच्या मागचं जर म्हणला तर हे आजचं आणि कालचं नाही आहे. जर तसं म्हणला तर आम्ही मंडळाच्या माध्यमातून, मी मंडळाचं नाव मुद्दाम का घेतोय तर आमचं मंडळ जे आहे ते मोठ्या प्रमाणात ह्या भागेत एक चर्चेचा विषय आहे, कारण आम्ही दरवर्षी इथं सर्व कार्यक्रम अगदी नेटानं आणि एकोप्यानं करतोय.
हम्म.
संयुक्त नाव देण्यामागचं असं आहे की आमच्या इथे सगळ्या जवळच्या कॉलन्या आहेत ते एकत्रित मिळून तिथं आम्ही सर्व अगदी गोव्या गो गोविंदाने तिथं सर्व आम्ही सण साजरे करतोय. त्याच्या माध्यमातून मग आम्हाला एक असं वाटायला लागलं की नाही बाबा आपण चांगलं एक लिडिंग करू शकतोय, कारण आमच्या मंडळाचीच मुलं जवळजवळ दोनशे मुलं आहेत ऍक्टिव्ह मध्ये, जी मतदार आहेत आपल्या भागामधले, जी मतदार आहेत ती अशांचा ग्रुप आहे.
बरोबर. हां. हां, हां.
सर्वजण कामाला वगैरे जाऊन फावल्या वेळेत येतात, तिथं सगळ्यात सहभागी असतात. आमचा गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात चांगला असतोय, सर्व सण चांगले केले जातात. मग नंतर नंतर जस जसं पुढे आपण दोन म्हणजे दोन हजार चार साली आपले मुन्ना साहेबांची जेव्हा पहिल्यांदा महाडिक गटांची जेव्हा इलेक्शन होती तेव्हा आम्हाला वाटायचं की मुन्ना साहेब एक वेगळं व्यक्तिमत्व आहे, आपल्याला म्हणजे एक भुरळ असायची आम्हाला, म्हणून त्यांच्या मार्फत आम्ही ते काम करायचो खासदार केला. त्याच्यानंतर दोन हजार नऊ साली त्यांनी आमदारकीला उभारले होते, त्यावेळी सुद्धा आमच्या ह्या घरात येऊन साहेबांनी फोटो वगैरे काढून आम्ही पदयात्रा वगैरे करून ते केलं. त्यानंतर दोन हजार चौदा साली दोन हजार चौदा साली जेव्हा अमल साहेब जेव्हा आले आपल्या इथे दक्षिणला, तेव्हापासून एक मार्गी आम्ही भाजप म्हणून आणि अमल साहेब म्हणून काम करायला सुरुवात केली त्याच्यामध्ये. मग त्यावेळी साहेबांचा विजय झाला चांगल्या पद्धतीने. आमच्या उपनगरात जे काही रस्ते वगैरे असतील हे जर केले असतील, जे काही सिमेंटचे दिसत आहेत आता किंवा जी काही डेव्हलपमेंट आहे ती सर्व अमल साहेबांच्या माध्यमातून. मग त्यांची एक आम्हाला क्रेज वेगळी वाटायला लागली की बाबा अमल साहेब एक वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि अशा माणसाबरोबर आपल्याला काम करायला आवडणार. मग त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या जवळीक करून चांगल्या पद्धतीने इथल्या भागातले जे काही समस्या असतील त्या त्यांना सांगून वगैरे काम पुरवठा करणे, बाकीच्या सर्व म्हणजे उपाययोजना असतील त्या त्यांच्या माध्यमातून आम्ही करायला लागलो. त्याच्यानंतर कोरोना काळ वगैरे चालू झाला. मग कोरोना काळामध्ये आम्ही काय केलं तर आमच्या मंडळाच्या माध्यमातून आपण स्वतः लिडिंग घेऊन त्याच्यामध्ये प्रभागात जे काय आपले ओळखीचे असतील, पाहुणेपै असतील, काय असतील, कोणाला काय अडचण असेल, कुठं काही मग त्यांना क्वारंटाईन करायचं असेल, कुठं हॉस्पिटल करायचं असेल, काय असेल, किंवा आमचे एक जयेश म्हणून आहेत तर ते ब्रदर्स स्वतः होते, तर त्यांच्या माध्यमातून त्यांना तिथं जाऊन वगैरे त्यांना उपचार वगैरे करणे अशा पद्धतीचं काम चालू झालं. परत त्याच्यानंतर महापूर आला. महापुरामध्ये पण आपल्याला जर तुम्ही त्यावेळी बघितला तर महापुरामध्ये सुद्धा एवढा कधीच महापूर आला नव्हता, हा दुसऱ्यांदा महापूर आला. त्यावेळी सुद्धा जी बाकीची काही शहरातली परिस्थिती झाली होती ती काही कुठं अपवाद नाही, सगळी बघताय तुम्ही ह्या प्रकार. त्यात सुद्धा आपण बऱ्यापैकी जिथं कुठं म्हणजे आपण हे बोलणं चुकीचं आहे मीडिया थ्रू, पण आपण तिथं त्यांना काही जेवणाची सोय वगैरे असेल तर ते आपण स्वतःच्या स्वखर्चाने केली होती. कोरोना काळात सुद्धा कुणाला समजा मास्क वाटप असेल, सॅनिटायझिंग असेल, कुणाला अजून काय असेल एक्स वाय झेड, तर तेही आपण मदत करत होतो. त्यानंतर मग आपण पानपोईच्या माध्यम असेल, आपल्या इथं तुम्ही बघितलं असेल तर चिवाच्या बाजारच्या इथं पानपोई वगैरे आपण तिथं केली होती.
गणपती विसर्जन कुंड आपण इथं लावतो, ते गेले कित्येक वर्ष आपण विसर्जन कुंड चालू केले, त्याचाही माणसांना चांगला एक हे पडतोय. दुसरी गोष्ट, ह्याच्या वेळी आपण कोरोना काळामध्ये पाणी टंचाई होती आपल्या इथं भागामध्ये प्रचंड पाणी टंचाई होती.
हो.
मला सांगायला हे आवडेल की जेव्हा पाणी टंचाई होती तेव्हा आम्ही, मी स्वतः आणि आमच्या मंडळातले सर्वजण, आमचे अध्यक्ष चंदू माने म्हणून आहेत आपल्या मंडळाचे, त्यांच्या माध्यमातून आम्ही काय केलं, प्रत्येकाच्या घरी जाऊन टँकर असेल, ट्रॅक्टर असेल, जे व्हेकल मिळेल त्याच्यामध्ये टँक टाकायचं पाणी आणि मंडळाचे कार्यकर्ते आम्ही सगळे जाऊन तिथं पाण्याची व्यवस्था, आणि हे एक दिवस नव्हे, गेले अकरा दिवस करत होतो.
होय.
म्हणजे हे नुसतंच सांगण्यासाठी नाही तर आम्हाला माणसं फीडबॅक देत आहेत.
चांगलं.
आता मी जेव्हा मी मतदानासाठी मी इतर जणांना भेटतोय किंवा काय असेल तर ते स्वतःहून सांगतात, साहेब तुम्ही त्या दिवशी येऊन गेला होता, आम्हाला पाणी नव्हतं साहेब, तुम्ही त्या दिवशी दिला म्हणून. अभिमान काय आहे की पाच सहा वर्षापूर्वीच सुद्धा माणसं अजून बोलून दाखवतात. याचा अर्थ जन जी जनता आहे ती सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे काम कोण करणार आहे. आणि एक तुम्ही आता जसं म्हणला की बाबा चर्चा आहे, याचा अर्थ काय आहे, आजपर्यंत आपण जे काही माणसं जोडली गेली आहेत तीच माझी खरी ताकद, म्हणजे स्वभाव हीच खरी ताकद माझी. आजपर्यंत आपल्याशी मला नाही वाटत की माझ्यापासून कोण माणूस दुखावला गेलेला आहे किंवा तुटला गेला असं कधीच नाही. आपण चांगल्या पद्धतीनं सगळ्यांशी एकनिष्ठ राहून काम करत चाललेलो आहे. पुढं स्टेप बाय स्टेप बाय आपण करत चाललेलो आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही ब्लड डोनेटचं एक घेतला होता कॅम्प, त्याच्यात सुद्धा चांगल्या पद्धतीने आम्ही भाजपमधून एक नंबरला आलो, तेव्हा सुद्धा चांगल्या पद्धतीनं तिथं कॅम्पेनिंग झालं.
घेतला होता.
किंवा अजून बाकीचे असे बरेच आहेत की त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे समाज उपयोगी असेल तर त्याच्यासाठी. आणि एकतर ऑल टाइम आम्ही आमचं मंडळ असं आहे, मी मंडळाचा का उद्योग हे करतोय, मोठा मॉप आहे काय, आणि एकनिष्ठ असल्यामुळे कसं होते, कुणाची काही अडचण असली तर आमच्या मंडळातली सगळीजण पुढे असतात. मग ते हॉस्पिटलायझेशन असू दे किंवा कुठलीही साध्या किरकोळ गोष्टी असू दे, त्याच्यासाठी आम्ही पुढे असतोय. तुम्ही ते राजकीय जसं म्हणला तसं की अमल साहेबांचं जेव्हा इलेक्शनचा काळ होता काय, तर म्हणजे हे का सांगावं लागतं, मी दोन मिनिटं तुम्हाला थांबवण्याचं कारण का, म्हणजे तुम्ही राजकीय म्हणला म्हणून ते सांगणं आम्हाला एक वाटते की बाबा दोन हजार चार पासून जर आम्ही त्यांच्यावर काम करतोय सगळ्या गोष्टीत, मग ते दोन हजार चौदा मध्ये त्यांचा विजय संपादन करून त्यांनी खूप चांगली कामं केली, पण पोस्टरबाजी केली नाही कुठं, हे सगळ्या जनतेला माहिती आहे अमल साहेबांचा स्वभाव काय आहे ते. द्वेषाचं राजकारण कधीच करत नाहीत. त्यानंतर त्यांचा जेव्हा एकोणीसला जेव्हा होतं तेव्हा मला वाटते की विरोधी पार्टी चांगल्या पद्धतीने स्टँड करत होते आणि आमचा कुठेतरी पराजय झाला अमल साहेबांचा. पण त्यातूनही आम्ही न खचता एकनिष्ठ म्हणून असेल तर आमचं मंडळ असेल आणि आम्ही स्वतः वैयक्तिक भाजप म्हणून आम्ही फिरत होतो. स्वतः स्कार्फ घालून आमची मुलं भाजप म्हणून की ना सगळीकडे जात होती, तेव्हा मीडियाला बाईट सुद्धा देताना माणसं कुचकुचायची भाजपतर्फे म्हणून, एवढं वातावरण खराब होतं, तरी सुद्धा आम्ही द्यायचो तिथं बाईट वगैरे. का तर आम्हाला माहिती आहे की अमल साहेबांसाठी आपण करायचं आहे, जे काय हार पराजित होत जाणार, पण आम्ही भाजप म्हणून सोडलं नाही की अमल महाडिक साहेब म्हणून सोडलेलं नाही कधी आतापर्यंत. त्याचा कुठेतरी एकनिष्ठ राहिलेल्याचा फळ आपल्याला मिळणार निश्चित, त्याच्यामुळे आपण काम करत चाललोय. शेवट काय अमल साहेब जे देतील निर्णय तो आम्हाला मान्य असेल.
आता तुम्ही जी आतापर्यंत तुम्ही अनेक उपक्रम राबवत आला, सामाजिक उपक्रम, खरं नाविन्यपूर्ण असं उपक्रम काय राबवलेत का?
नाविन्यपूर्ण जर म्हणला तर आमचं एक मंडळ जे आहे तिथं आम्ही गणेशोत्सव जिथं करतो त्या पुढे मोठा हॉल आहे.
हो.
तर तो हॉल आम्ही काय केला आहे, सगळ्यांसाठी खुला ठेवलेला आहे तो.
हो.
म्हणजे त्याच्यातून काय होतं, एखाद्या गरीबाचं जर समजा एखादा वाढदिवस असू दे, बारसा असू दे किंवा एखाद्याचं बारावं सुद्धा असू दे, आम्ही विना मोबदल्यामध्ये ते देतोय.
हो.
म्हणजे ते इथल्या प्रभागासाठी किंवा आमच्या भागातल्यासाठी ती जमेची एक बाजू आहे.
हो.
दुसरी गोष्ट, त्या मंडळाचा अजून वापर काय होतोय, तर लहान मुलांना कराटेसाठी आम्ही तिथं प्रवर्ग चालू केलेले आहेत.
वा.
तिथं आमचे एक मित्र आहेत, ते आम्हाला सहज असं म्हणले की बाबा असं असं आहे, मी ही कराटेचे क्लासेस घेतो, तर एक मुलांसाठी करूया काय? तर आम्ही सगळ्यांनी एकमतानं सांगितलं, बाबा चांगली गोष्ट आहे, चांगलं तुम्ही म्हणजे उपक्रम आहे, घ्या आमचं मंडळ तुम्ही घ्या. मग ते त्याच्यासाठी वापर होतोय. दुसरी गोष्ट, फुलेवाडी केंद्र जे आपलं आहे तिथं जे आरोग्याच्या संदर्भात जे लहान मुलांना डोस वगैरे दिले जातात, तर ते इथून क्रांतिसिंह नाना पाटील नगरपासून किंवा आजूबाजूचा एरिया जो आहे, म्हणजे कनेरकर नगर असेल, सगळा हा जो प्रभाग आहे, इथून माणसं जातात डायरेक्ट फुलेवाडीला. तर ही पायपीट त्यांची होऊ नये, कारण लहान मुलाला घेऊन एवढ्या लांब जाणं शक्य होत नाही.
हो.
तर त्यांच्याशी आम्ही बोलून ते आम्ही आमच्या मंडळामध्ये दर बुधवारी त्या आशा वर्कर्स आणि सिस्टर ज्या फुलेवाडीच्या ज्या दवाखान्याच्या आहेत त्या येतात तिथं, आणि इथल्या इथं लहान मुलांसाठी डोस वगैरे आपण ते इथं पुरवतो. त्याच्यामुळं माणसांची पायपीट वाचली गेली. उन्हातानाचं न जाता आपल्या इथं प्रचंड म्हणजे पार्किंगची व्यवस्था पण आहे आणि चांगला हॉल आहे, लाईटची सुविधा आहे, ती त्यांना सुविधा होते तिथं.
मी जे आता सामाजिक उपक्रम आता सांगितले त्या सामाजिक उपक्रमाचा साक्षीदार मी आहे असं म्हणलं तर वावगं ठरू नये, कारण का बऱ्याचशा जवळजवळ ऐंशी टक्के तुमच्या बातम्या मी कव्हर केलेल्या आहेत तिथं मागे.
<laughs> बरोबर, अगदी अगदी बरोबर, अगदी
तर सामाजिक उपक्रमातून तुम्ही नाव तुमचं नाव पुढे आलेलं आहे किंवा इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून तुम्ही उपक्रम राबवलेले नाही, त्याचा साक्षीदार मी शंभर टक्के आहे.
कधीच नाही.
कारण का दोन हजार चार पासून तुम्ही अविरतपणे काम करत आलेला आहात.
बरोबर बरोबर बरोबर
तरी देखील या प्रभागात भाजपकडून इच्छुकांची संख्या खूप आहे, तरी देखील तुम्हाला तिकडेची हे आहे, गॅरंटी आहे, मिळणार तुम्हाला.
बरोबर. मी माझं काम करत राहणार आहे. जसं म्हटलं तसं ह्याच्या अगोदर आमच्या डोक्यात राजकारण हा विषय नव्हता, पण एक चांगली व्यक्ती म्हणून अमल साहेब म्हणा, मुन्ना साहेब म्हणा, तर अनेक भाजप म्हणून एक चांगलं वाटायचं, देशपातळीवर चांगलं काम करतायत त्याचं एक मनात असायचं. आता राज्यात सुद्धा आपली बरे चांगली सत्ता आहे. दुसरी गोष्ट, अमल साहेब आमचे स्वतः इथं स्टँडिंगला आता आमदार आहेत. तर असं वाटतं की बाबा आपण जर यांच्या सगळ्या काळात जर होतो तर आता कुठंतरी जर समजा कार्यकर्त्याची ही निवडणूक आहे म्हणून स्वतः भाजप ही म्हणते, आमचे आमदार साहेब ही म्हणतायत, तर शंभर टक्के मला वाटते की एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला जो मूळचा हाडाचा भाजपचा आहे त्याला शंभर टक्के ते मिळेल. बाकीचे सुद्धा इच्छुक आहेत, तेही त्या पद्धतीने आहेत, पण शेवट निर्णय जो आहे तो अमल साहेब घेतील, काय असेल तो.
आता ही जी आता जी अ, तुमची वीस वर्षाची वाटचाल आहे, त्या वाटचालीत अ, तुम्हाला कुणाकुणाचं मार्गदर्शन लाभलं किंवा कुणाकुणाचं सहकार्य लाभलं?
यामध्ये जर म्हणला तर आमचे बी जे पीचे सर्व पदाधिकारी आहेत, त्याच्यामध्ये जिल्हाध्यक्ष आमचे विजय जाधव साहेब आहेत, त्यांचं एक मार्गदर्शन आम्हाला लाभते आणि दरवेळी आम्हाला काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण आम्हाला ते कॅम्प वगैरे देतात की जेणेकरून आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचावं आणि त्यांना सुखसोयी देता याव्यात ज्या अडचणी आहेत त्या. आणि सगळ्यात मोठं म्हणला तर आमचे महाराष्ट्र प्रदेशचे भाजपचे जे माननीय श्री महेश जाधव साहेब आहे, त्यांचं एक आम्हाला जबरदस्त म्हणजे एक ऊर्जा वेगळीच आहे त्यांची, कारण त्यांच्या माध्यमातून आम्हाला खरोखर वाटतं की बाबा काहीतरी केलं पाहिजे. कारण त्यांचं दरवेळेस आम्ही भाषण वगैरे बघतो किंवा आम्हाला सांगण्याची जी पोटतिडकीनं त्यांची जी पद्धत आहे ती खरोखर मनाला अगदी भावणारी आहे ती.
तुम्ही ज्या भागात राहताय तो फुलेवाडी रिंग रोड.
बरोबर.
या हा रिंग रोड म्हणलं की इथं येते ते समोर येते ते क्राईमच्या घटना इथं सतत आता अ, घट म्हणजे घटता घडत आहेत. तर या क्राईमची घटना ज्या घडत आहेत ही एक मोठी समस्या इथली आहे. या समस्येच्या व्यतिरिक्त या परिसरात आणखीन काय अशा नागरी समस्या आहेत?
तुम्ही म्हणताय क्राईम हा का चालू आहे, तर एक तर ही उपनगर आहेत आपली चालू.
हो.
इथं काय होतं, तुरळक वस्ती होती. म्हणजे तुम्ही आता तुम्हालाही माहिती आहे ह्या प्रभागात असं होतं पूर्वी जेव्हा आम्ही राहायला होतो तेव्हा एखादं दुसरंच घर होतं. आता डेव्हलपमेंट एरिया मोठा झालेला आहे. हा वस्ती खाली सिटी लेवलला आता वाढायला चान्स नाही म्हणून सगळेजण जे आहेत ते इकडे उपनगरामध्ये धावलेले आहेत आणि इथं उपनगरात सुखसोयी चांगल्या आहेत, पण ज्या मूलभूत गरजा पाहिजे त्याचा कुठेतरी अभाव आहे.
हो. हो.
मग त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता तसं क्राईम आता वाढलेला आहे, तर हे वाढण्याचं कारण का, माळरान प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे, मग तिथं बाकीच्यांचं म्हणजे ओपन बार सारखं चालू झालेलं आहे त्यांचं, मग त्याच्यावर कुठेतरी पोलिसांनी अंकुश ठेवणं गरजेचं आहे. किंवा हा प्रभाग मोठा झालेला आहे आता, म्हणजे भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा आहे, तिथे एक पोलीस चौकी होणं साहेब गरजेचं आहे, कारण त्याच्यावर नियंत्रण मिळवणं हे पोलीस चौकीमुळे होऊ शकतं. म्हणजे इमिजिएटली तिथं माणूस आला तर ते कुठेतरी एक दबाव राहू शकेल त्याच्यामध्ये. आता डेव्हलपमेंट जर म्हणला तुम्ही तर काय मूलभूत गरजा काय पाहिजे किंवा डेव्हलपमेंट एरियाचा जर विचार केला तर मला असं वाटतंय साहेब की इथं एक आता क्राईमच्या हिशोबाने मला असं वाटतं की सीसीटीव्ही लावणं गरजेचं आहे. जे मेन मेन चौक आहेत तिथं चांगल्या क्वालिटीचे सीसीटीव्ही असावे आणि त्याचे जे काय ऍक्सेस आहे ती पोलीस कंट्रोलना असावी ती, म्हणजे जेणेकरून तिथला त्यांनी वॉच ठेवता यावा, जे काही क्राईमवाले आहेत त्यांना ती मनात एक वचक असावी की बाबा इथं काहीतरी आहे त्याच्यामुळे. दुसरी गोष्ट, नागरिकांनी पण स्वतः थोडंफार आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे, आपल्या इथं काही गैर घडत असेल त्याची पूर्वकल्पना दिली पाहिजे, एकोबा एकनिष्ठ ठेवून त्यांनी त्याला ताकदीनं विरोध केला पाहिजे. डेव्हलपमेंट म्हणला तर आता तुम्हाला माहिती आहे मूलभूत गरजा सगळ्यांनीच सांगतात की लाईट नाही, पाणी नाही, रस्ते नाहीत. आमचं उपनगर आहे म्हटल्यावर रस्ते नाही, पण जे काय झालेले आहेत सिमेंटचे झालेले आहेत ते साहेबांनी केलेले आहेत. हा आता पाण्याचं सुद्धा जे आहे ते अमृत योजनेच्या अंतर्गतातून चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे, अनेक वर्षा दीड वर्षात कंप्लीट होईल. ड्रेनेज लाईन आहे ती सुद्धा आता टाकायची चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं रस्त्यांची आता दुरवस्था दिसते, पण तीही वर्षा दीड वर्षामध्ये ती कव्हर होऊन जाईल त्या सर्व गोष्टी.
आणि त्यात जर म्हणायला गेला तर ओपन स्पेस आमच्या इथं म्हणजे थोडक्यात काय की लहान मुलांना खेळायला किंवा वस्ती खूप झाली आता, बऱ्यापैकी वस्ती होत गेली, पण त्यांना क्रीडांगण म्हणून नाही आहे आमच्या भागात, क्रीडांगण नाही आहे कुठं. किंवा जे काही वयस्कर लोक आहेत त्यांना असं एक नाना नानी पार्क किंवा जे ज्येष्ठांसाठी पाहिजे तर त्याची एक अभाव वाटतोय मला. तर माझा एक मानस आहे, जर समजा आपण जर चांगल्या पद्धतीने काम केलं, जनतेनं कौल चांगला दिला, तर निश्चित मला असं वाटतं की आपण जे काही ओपन स्पेस आहेत, कॉलनीचे ओपन स्पेस आहेत, ते महानगरपालिकेकडे वर्ग करून आपण तिथं डेव्हलपमेंट करावं. डेव्हलपमेंट याचा अर्थ काय आहे की तिथं काही आपल्याला म्हणजे बांधकाम करायचं असं नाही आहे, पण तिथं चांगली स्वच्छता व्हावी, झाडं लावावीत, ऑक्सिजन पार्क टाईप झाडं लावावीत, तिथं बेंचेस वगैरे लावावेत, जेणेकरून मुलांनाही खेळायला व्हावं आणि जे ज्येष्ठ आहेत त्यांना संध्याकाळी किंवा सकाळचं मॉर्निंग वॉकमध्ये त्यांना जाऊन तिथं बसता यावं, जेणेकरून तिथले.
याच प्रश्नाला अनुसरून मी काय म्हणतोय की आता तुम्हाला नागरिकांनी तुमचंच कार्य बघून तुम्हाला संधी दिली, तर ड्रेनेज म्हणा, पाणी म्हणा, गटर्स म्हणा, लाईट म्हणा, हे नगरसेवक नगरसेवकांचं हे रुटीन काम झालं.
बरोबर.
याच्या व्यतिरिक्त आता जे तुम्ही म्हणला त्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे असं व्हिजन आहे का काय, किंवा नवीन कुठला संकल्प आहे का प्रभागाच्या दृष्टीने?
मग तसं जर म्हटलं तर मला एक असं वाटतं की आपल्या इथून जे काय एक आरोग्याची समस्या इथं आमच्या इथे भेडसावली जाते आणि ह्याच्यासाठी जर म्हटलं तर सरकारी हॉस्पिटल म्हटलं तर इथून डायरेक्ट आपल्याला सीपीआर मध्ये जावं लागतंय किंवा ग्रामीण भागातूनही जायला लागतंय.
हो, सीपीआर.
जर त्याच धर्तीवर जर आपल्या इथं एखादं जर छोट्या प्रमाणात जरी झालं की जेणेकरून इथले जो गोरगरीब आहे त्यांना एवढ्या लांब न जाता इथल्या इथं जर काही त्यांना सुविधा देता आली तर निश्चित त्याच्यासाठी पाठपुरवठा करणार आहे. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला म्हटलं तसं की एक पोलीस चौकी असावी आपल्याला, हा एक दोन वाटते. किंवा आमची इथे एक मंडई आहे, कारण बऱ्यापैकी आमच्या इथली ग्रामीण भागातली जी रोजंदारी आहेत किंवा शेतकरी लोक आहेत तर त्यांच्यासाठी इथं मंडईचा एक मोठा हे आहे, तर त्यांना जागा उपलब्ध होत नाही रस्त्यावर करतात, त्यामुळे थोडंसं पार्किंगला अस्ताव्यस्त होणे किंवा नाहक बाकीच्यांना इथल्यांना त्रास होणे असंही होतंय त्याच्यामुळे. तर ती एक आपल्याला डेव्हलप करायची इच्छा आहे आपल्याला.
आता अ, कोल्हापूर शहरातील सर्वात मोठा प्रभाग म्हणून प्रभाग क्रमांक वीस कडे पाहिलं जाते. तसेच रा- आता प्रभाग हा राजकीय दृष्ट्या संवेदनशील बनलेला आहे. तर आता या अ, प्रभागाचा आता आवाका वाढलेला आहे, कारण अ, इतर प्रभाग पाहिले तर चार प्रभागाचा मिळून एक प्रभाग झालेला आहे, इथं पाच प्रभाग, एक एक्स्ट्रा आहे, सर्वात मोठा आहे.
बरोबर. सगळ्यात मोठा
तर तुम्ही संपर्क यंत्रणा कशी राबवली?
संपर्क यंत्रणा म्हटलं तर मी म्हटलं तसं की आमच्या घराची चौऱ्याण्णव सालापासून आपल्या इथं आहे. आम्ही अठ्ठ्याण्णव साली इकडे आलो बांधून वगैरे. त्याच्यानंतर मी म्हटलं तसं इथं वस्ती काही नव्हती तेव्हापासून आम्ही इथं आता जे बिल्डिंग दिसते तिथं आम्ही क्रिकेट खेळत होतो. <laughs> काय त्याच्यामुळे काय आहे, सगळ्यांची एक नाळ जुळली गेलेली आहे. आणि मी मगाशी म्हटलं की स्वभाव हेच माझं म्हणजे महत्वाचं आहे की बाबा आपण सगळ्यांची बोलून चालून आहे, त्याच्यामुळे आपलं एक चांगल्या पद्धतीने मिर मित्र सर्कल आहे. तो सुद्धा मला आता गेले की म्हणतो योगेश तू उभं राहायला लागतोयस यावी. कारण एक अजून मी मगाशी सांगायचं विसरून गेलो, दोन हजार पंधरा साली आम्ही आमच्या मंडळातून एक शीट उभी केली होती महानगरपालिकेला आणि ती ताकदीनं आम्ही निवडून आणली.
हो.
ताकदीनं निवडून आणली.
हो.
त्याच्यामुळे ते कुठंतरी आम्ही त्या फ्लोमध्ये पण होतो की बाबा ही निवडणूक यंत्रणा कशा पद्धतीने असते, कसं पोचायला लागते, काय यंत्रणा आहे, त्याचा सर्वाचा अभ्यास आहे. मेन म्हणजे आमच्याकडे काय जनसंपर्क चांगला आहे, आमच्याकडे मॅन पॉवर चांगली आहे, त्या जीवावर आपण हे इलेक्शन जे आत्ताचे आहे ते पूर्ण करणार आहे आपण.
वा योगेशजी, आतापर्यंत तुमच्या सामाजिक राजकीय वाटचालीचा मी साक्षीदार आहे. आतापर्यंतची तुमची यशस्वी वाटचाल आहे. इथून पुढे देखील यशस्वी वाटचाल अ, होऊ देत अशी माझ्या चॅनेलच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.